Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या शिवस्वामी या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये देव आणि उपवासांना खूप जास्त महत्त्व आहे. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे. या मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महिला मनोभावे व्रत करून देवी लक्ष्मीची पूजा करतात. ही पूजा केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होते. घरात सुख आणि शांती समृद्धी नांदू लागते. मार्गशीर्ष हा महिना भगवान श्रीकृष्ण आता आणि माता लक्ष्मी यांना अतिशय प्रिय आहे. महालक्ष्मी ही संपत्तीची आणि ऐश्वर्याची देवी मानली जाते आणि म्हणूनच श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावी म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी केले जाते. हे व्रत केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. जेव्हा देवी लक्ष्मी भक्तांवर प्रसन्न होते तेव्हा त्यांचं जीवन सुख आणि समृद्धीने भरून जाते आणि यासोबतच तर गरिबाची सावली देखील त्या कुटुंबावर पडत नाही. आणि म्हणूनच या मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी मनोभावे महालक्ष्मीचे व्रत करून पूजा केली जाते. उद्या 11 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे आणि या दिवशी देखील आपल्याला व्रत करून माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा आपल्याला या दिवशी करायच्या असतात, कारण माता लक्ष्मी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणूनच या दिवशी घरात काही उपाय जर आपण केले तर त्या उपायाचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आणि म्हणून आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण तांदळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय नक्की हा करा. तर हा उपाय केल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. पुढील 33 वर्ष धनधान्य, संपत्ती, पैसा कधीच कमी पडणार नाही आणि लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होईल आणि येणारे नवीन वर्ष हे तुम्हाला सुखाचं, आनंदाचं, आरोग्याचं जाईल. तर असा हा तांदळाचा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही माझा एकही व्हिडिओ मिस करू शकणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी करायचा आहे. आणि जर तुम्हाला या तिसऱ्या गुरुवारी हा उपाय करणं शक्य झाला नाही तर मग तुम्ही पुढच्या चौथ्या गुरुवारी सुद्धा हा उपाय करू शकता.
यंदा मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 4 guruvar आलेले आहेत आणि येणारा पुढचा guruvar जो आहे तर तो 18 डिसेंबरला आहे आणि हा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा guruvar असणार आहे. हा जो उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य असेल तेव्हा हा उपाय तुम्ही करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद घालायचं आहे. जर आपण गुरुवारी हळद घालून स्नान केले तर आपल्या जीवनातील अनेक अडचणी समस्या दूर होतात आणि हळद टाकून स्नान केल्याने कुंडलीतील गुरुग्रह हा देखील मजबूत होतो आणि ज्या व्यक्तीचा कुंडलिकेतला गुरुग्रह हा मजबूत असतो त्या व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळते. आणि म्हणूनच आपल्याला चिमूटभर हळद स्नान करायचे, हळद टाकून स्नान करायचे आहे. यानंतर आपल्याला देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. गुरुवारच्या व्रतांची पूजा मांडणी असेल तर ती सुद्धा तुम्ही करून घेऊ शकतात किंवा संध्याकाळी ही पूजा मांडणी केली तरी सुद्धा चालते. आपल्या देवांची पूजा करायची, धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचे व्रत जर केलं जात नसेल तर हरकत नाही, तुम्ही या दिवशी फक्त माता लक्ष्मीची पूजा जी आहे तर ती करायची आहे. कारण या दिवशी प्रत्येकाच्याच घरामध्ये धनाची देवी माता लक्ष्मी ही आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणूनच तुम्ही उपास नाही केला तरी चालेल, पण आपल्याला लक्ष्मीची पूजा ही आपल्या घरामध्ये आवश्यक करायची आहे. आता हा तांदळाचा उपाय आपल्याला का करायचा आहे, हा उपाय केल्याने कोणते फळ प्राप्त होते तर पहा, जर तुमच्या कुटुंबामध्ये खूप अडचणी सुरू असेल, खूप त्रास आहे, काम पूर्ण होत नाही, कोणत्याच कामात यश मिळत नसेल, जे काम तुम्ही सुरू करत आहे त्या कामात सतत अडथळे येतात किंवा तुमच्या घराची, तुमच्या मुलांची, पतीची प्रगती होत नाही किंवा घरात सतत नवरा बायकोचे भांडणे होतात किंवा आईवडिलांची भांडणं होत असतात किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य आहेत ज्यांच्यात वाद होत असतील, घरामध्ये मुलं ऐकत नसेल, अभ्यास करत नसेल, सतत मुलं हट्टीपणा करतात, अशा खूप साऱ्या समस्या आपल्या असतात, आपल्या घरामध्ये असतात. तसेच घरामध्ये बरकत राहत नाही, प्रगती होत नाही, कोणत्याच कामात यश मिळत नाही, काही जणांना संतान सुख देखील प्राप्त होत नाही, कितीही प्रयत्न केले तरी त्यांना संतान सुख जे आहे ते प्राप्त होत नाही किंवा काही जणांच्या डोक्यावरती कर्जाचा फार डोंगर असतो, काही केल्याने कर्ज जे आहे तर ते फिटत नाही, घरामध्ये कर्ज फेडण्या इतका पैसा येत नाही किंवा पैसा टिकतही नाही, पैसा आला की तो कोणत्या ना कोणत्या कारणातून निघून जातो किंवा आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही, घरात सुखशांती समृद्धी नांदत नाही, घरामध्ये सकारात्मकता तुम्हाला जाणवत नाही, घरामध्ये सतत नकारात्मक ऊर्जा असं तुम्हाला जाणवतो. कोणतेही कारण असू द्या, कोणत्याही समस्या, या सर्व समस्या दूर होण्यासाठी उद्या आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्या घरामध्ये मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी महालक्ष्मीची पूजा ही केलीच गेली पाहिजे, कारण लक्ष्मीच्या कृपेने घरातील सर्व दुःख, संकट, अडचणी या दूर होतात. कारण तुम्ही जर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची कहाणी जर ऐकली असेल तर त्या कहाणीतून आपल्याला हेच सांगितलं गेलं आहे की लक्ष्मीच्या कृपेने घराची भरभराट होते आणि घरातील सर्व दुःख संकट दूर होतात.
म्हणून तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु आपल्या घरामध्ये गुरुवारी महालक्ष्मीची पूजा ही आवर्जून करावी. आता हा उपाय तुम्हाला कसा करायचा आहे तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते. आणि हे दोन्ही उपाय तुम्हाला उद्याच्याच दिवशी करायचे आहे. हे दोन्ही उपाय अतिशय प्रभावी आणि सात्विक आहे. हे उपाय जर तुम्ही केले तर नक्कीच या उपायाचं तुम्हाला शीघ्र फळ जे आहे ते तुम्हाला प्राप्त होईल. तर पहिला उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहे. त्या तांदळामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे तांदूळ तुम्हाला पिवळे करायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजेच अक्षता तुम्हाला बनवायचे आहेत. यानंतर हे वाटीभर तांदूळ तुमच्या घराच्या अंगणात तुम्हाला चिमण्यांसाठी खायला टाकायचे आहेत किंवा बाल्कनी असेल तर बाल्कनीमध्ये सुद्धा तुम्ही हे पिवळे तांदूळ जे आहे तर ते खायला ठेवू शकता. किंवा इतर पक्षी तुमच्या घरासमोर येत असतील, जसे की कावळे येत असतील किंवा इतर कुठलेही पक्षी तुमच्या घरासमोर येत असतील तर त्यांच्यासाठी तुम्हाला हे तांदूळ जे आहे तर ते खायला ठेवायचे आहे. आता जर तुम्ही गुरुवारच्या दिवशी हा उपाय केला तर साक्षात माता लक्ष्मी प्रसन्न होते. तसेच आपल्याकडून एक अन्नदान सुद्धा होत असते. त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो. बृहस्पती देव हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि जीवनातील समस्या ज्या आहेत तर त्या हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. म्हणून उद्या आपल्याला हा उपाय जो आहे तर तो अवश्य करायचा आहे. हा उपाय तुम्ही अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. यानंतरचा पुढचा उपाय जो आहे तर तो आपल्याला देवघरासमोरच करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहे. या दिवशी आपल्या घरात महालक्ष्मीची पूजेची मांडणी केली जाते आणि जेव्हा आपण आपल्या घरामध्ये पूजा मांडणी करत असतो तेव्हा तिथे रांगोळी ही आपण काढत असतो. आपल्याला या दिवशी रांगोळी काढताना रांगोळीचा कलर न वापरता तांदळाने आपल्याला ही रांगोळी काढायची आहे तर ती काढायची आहे. मग तुम्ही स्वस्तिक काढू शकता किंवा एखादं दुसरं शुभचिन्ह तुम्ही काढत असाल तर ते तुम्हाला तांदळानेच काढायचे आहे. रांगोळीचे पांढरे किंवा इतर कोणतेही रंग न वापरता तुम्हाला फक्त पांढऱ्या तांदूळाने ही जी रांगोळी आहे तर ती काढायची आहे किंवा स्वस्तिक तुम्ही काढू शकता किंवा इतर शुभचिन्ह जे आहे तर तुम्हाला तांदळाने काढायचे आहे, रांगोळीने काढायचे नाही. यानंतर त्या तांदळावरती आपल्याला हळद कुंकू जे आहे तर अर्पण करायचं आहे. तांदूळ हा असाधान्य आहे आणि हे अतिशय पवित्र मानले जातं आणि कोणतीही पूजा जेव्हा आपण करतो तेव्हा त्या पूजेमध्ये तांदूळ जो आहे तर तो अवश्य वापरला जातो. तांदळाशिवाय कोणतीही पूजा जी आहे तर ती पूर्ण होत नाही. आणि या मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी आपण घरामध्ये अशी रांगोळी काढल्याने साक्षात माता लक्ष्मी ही आपल्या घरात प्रवेश करून अखंड स्वरूपात वास करत असते आणि यामुळे घरामध्ये कधीही धनधान्य, संपत्ती, पैसा जो आहे तर तो कमी पडत नाही. आता ही रांगोळी तुम्ही तांदळाने काढणार आहे तर मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते तांदूळ उचलून घ्यायचे आहे आणि हे तांदूळ तुम्ही पक्ष्यांना किंवा गाईला खाऊ घालायचे आहे. तर हा एक सुद्धा उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. हा उपाय सुद्धा तुम्ही सकाळी पूजा मांडणी करणार असेल तर सकाळी करायचा, संध्याकाळी करणार असेल तर संध्याकाळी करा.
त्याचबरोबर तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तर उद्याच्या दिवशी एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायचं आहे, थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे आणि चिमूटभर पांढरे तीळ जे आहे तर ते टाकायचं आहे आणि हे जल जे आहे तर ते तुळशीला अर्पण करायचं आहे. यामुळे देखील घरात सुखशांती समृद्धी नांदत असते, घरातील दारिद्र्य दूर होते. तर हा उपाय सुद्धा तुम्ही उद्याच्या दिवशी करायचा आहे. प्रत्येक गुरुवारी आपण हा उपाय करायला हवा, परंतु प्रत्येक गुरुवारी शक्य नसेल तर किमान मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी तरी तुम्ही हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्यावर एखादं कर्ज असेल आणि हे कर्ज घराचं असेल, गाडीचं असेल, जमिनीचं असेल किंवा इतर कुठलंही कर्ज असेल, त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्त व्हायचं आहे. हे कर्जाचं परतफेड करायचे आहे. या कर्जाची परतफेड करायची आहे. यासाठी तुम्ही भरपूर कष्ट करत आहात, परंतु प्रयत्न करूनही जर तुमच्याकडनं कर्ज हे फिटलं जात नाही किंवा कर्ज फेडण्यासाठी तुमच्याकडे हवा तसा पैसा येत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे बघा. उद्या मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे आणि पुढचा चौथा गुरुवार सुद्धा अजून बाकी आहे. तर तुम्हाला गुरुवारी तुळशीच्या मुळाला एक चमचाभर उसाचा रस जो आहे तो अर्पण करायचा आहे. जर आपण गुरुवारी तुळशीच्या मुळाला चमचाभर उसाचा रस अर्पण केला तर कर्जातून मुक्ती होते, घरात पैसा येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतात. म्हणून हा उपाय सुद्धा तुम्ही कर्जमुक्तीसाठी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करू शकता. तसेच उद्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहे म्हणून आपल्याला चुकूनही केस धुवायचे नाहीत, कारण गुरुवारी केस धुतले जात नाही. म्हणून आपल्याला आदल्या दिवशी म्हणजे आजच केस धुवायचे आहे. तसेच घराची फरशी सुद्धा आपल्याला पुसायचे नाहीत. बऱ्याच ताईंना असं वाटतं की गुरुवार आहे, आपण घरामध्ये लक्ष्मीची पूजा करतो आणि म्हणून आपल्या घराची फरशी पुसलीच गेली पाहिजे, परंतु असं अजिबात नाही. आदल्या दिवशी तुम्हाला जे घर आहे ते स्वच्छ करून ठेवायचं असतं, परंतु गुरुवारी जी आहे तर ती घराची फरशी आहे तर ती कधीही पुसली जात नाही. यामुळे आपल्या घरात धनहानी होत असते, घरात आर्थिक अडचणी येत असतात, आलेला पैसा हा घरातून निघून जात असतो. म्हणून गुरुवारी जी आहे तर ती फरशी पुसली जात नाही. म्हणून तुम्हाला आजच घराची फरशी वगैरे पुसून घ्यायची आहे. फक्त जिथे गुरुवारची पूजा मान्य करत असतात तर तिथे थोडंसं पाणी शिंपडून घ्या, तेवढी जागा आपल्याला फक्त पुसून घ्यायची आहे, बाकी इतर कुठेही आपल्याला फरशी पुसायची नाही. तसेच उद्या संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये आवर्जून 11 वेळा अष्टकवच पठण हे करायचंच आहे. 11 वेळा शक्य नसेल तर तुम्ही 3 वेळा पठण केलं तरी सुद्धा चालेल, परंतु महालक्ष्मी अष्टकमचं पठण जे आहे तर ते करायचं आहे. यामुळे देवी लक्ष्मी ही प्रसन्न होते. त्याचबरोबर उद्या तुम्हाला महालक्ष्मी विष्णू मंत्राचे पठण सुद्धा आवर्जून करायचं आहे. जसं की ओम श्री श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्ही जो जो जप आहे तर तो करू शकता. त्यामुळे धनसमृद्धी, सुख, शांती मिळत असते. जास्तीत जास्त या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे, कारण जेवढे आपण सेवा करतो त्याच्या सेवेचं आपल्याला दुप्पट पटीने फळ जे आहे ते प्राप्त होत असेल.
म्हणून या दिवशी जास्तीत जास्त सेवा करा, लक्ष्मीची पूजा करावी असे आपल्या हिंदू धर्मात सांगितले आहे. त्यामुळे देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया असंच एका पुढल्या नवीन व्हिडिओ मार्फत. तोपर्यंत सर्वांना Shri Swamisamarth.